Shirampur शहरात अवैध नशेचे इंजेक्शन आणि बाटल्या विकणाऱ्या औषध विक्रेत्यांवर छापा टाकला गेला आणि त्यांच्या ताब्यातून एकूण एकतीस हजार तीनशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी केली आहे. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित मोहिमेत पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने नशेची माहिती मिळवून श्रीरामपूर शहरातील खंडाळा गावातल्या शिव मेडिकल या औषध विक्रेत्यावर कारवाई केली. सदर पथकाने डमी खरेदी गिराईक करून विक्रेत्यांकडून नशेची बॉटल ताब्यात घेतली. यावेळी पोलीस पथक आणि औषधे निरीक्षकांनी उपस्थित राहून ताब्यात घेतलेल्या बाटल्या व रोख रक्कम जप्त केली. ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे पंकज राजकुमार चव्हाण, वय वर्ष एकवीस, राहणार खंडाळा, तालुका श्रीरामपूर. या प्रकरणी श्रीरामपूर पोलीस स्टेशन भारतीय दंड संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तेवीस, कलम एकशे पंचवीस, कलम दोनशे अठ्ठ्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी यशस्वीरित्या पार पाडली. AAVAJ JANATECHA NEWS प्रतिनिधी दर्शन बारसे, श्रीरामपूर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.